दाट लोकवस्ती असलेल्या मालधक्का रोडवर दिवसरात्र अवजड वाहनांची ये जा सुरू असते. त्यामुळे हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. या भागातच गौतम छात्रालय, तक्षशिला विद्यालय, अँग्लो उर्दू हायस्कूलचे विद्यार्थी जीव मुठीत धरून ये जा करीत असतात. या अवजड वाहनांना प्रतिबंध करावा यासाठी स्थानिक रहिवासी रविंद्र जाधव यांनी मालधक्का गेटसमोर साखळी उपोषण सुरू केले होते. दरम्यान आर पी आयचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या हस्ते या उपोषणाची सांगता झाली.
रात्री पाच वाजेपर्यंत चालतं, पाच वाजला का साईडला कुठल्या तरी धाब्यावर थांबतात. ही माझी प्रमुख मागणी होती. एक तर माझी रास्त मागणी होती, या गाड्या बंदच झाल्या पाहिजे, ओढा खेरवाडीला गेल्या पाहिजे. परंतु बॉसने मला आश्वासन दिलं, शेटने पण आश्वासन दिलं, केंद्राचा विषय आहे हा, राज्य शासनाचा विषय नसून केंद्राचा विषय आहे, याला आपल्याला वेळ द्यावा लागेल. मी बॉसचा आणि गुलू शेठ आनंद यांचा शब्द मानतो आणि शेठ निश्चित मला काही तुम्हाला टार्गेट करण्याचा माझा काही हेतू नव्हता. तो जर तुमच्या डोक्यात हेतू असेल तर काढून टाका. मी कधी तुमच्याकडे वर्गणीला आलो नाही, कधी तुमच्याकडून कुठली अपेक्षाही केली नाही. मी तो कार्यकर्ता नाही, मी जनतेसाठी भांडणारा निस्वार्थी कार्यकर्ता आहे. हे मी जनतेसाठी लढतोय हे परत एकदा सांगतो आणि बॉसच्या शब्दाखातीर मी आज हे उपोषण माझं स्थगित करतो.
या प्रसंगी युवक अध्यक्ष अमोल पगारे, गुलूशेठ आनंद, भारत निकम, आकाश भालेराव, मनाली जाधव, मायाचंद्र मोरे, प्रेरणा जाधव, रणजित पठारे, सचिन गांगुर्डे, विकी चंद्र मोरे हे उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.